टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो हॅलो.
जय टायगर भाऊ.
जय टायगर.
सर, एक प्रॉब्लेम होती आमची.
काय प्रॉब्लेम होते?
सर, तुमचे यूट्यूबवर नंबर बघितलो.
हां.
तर आम्हाला शेतासाठी वाटच मिळत नाही सर.
हां.
शेतासाठी वाटच मिळत नाही sir. Hello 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 भाऊ, हॅलो हॅलो.
हा, बोल रे बाळा, बोल.
सर, आम्हाला शेतासाठी वाटच मिळत नाही सर.
कुठून बोलतोय तू?
सर, मी सैदपूरहून बोलतोय, देवणी तालुका.
शेतपूर. शेतपूर, देवणी तालुका.
सैदपूर, सैदपूर.
शेतपूर.
सय्यदपूर आहे, सैदपूर, श्रीरामपूर, देवणी तालुका, महाराष्ट्र.
सय्यदपूर का?
हम्म.
बर, देवणी तालुका, लातूर जिल्हा.
हम्म.
बरं बाळा, तुझ्या आई वडील आहे का खरं तर?
आहेत सर. आमचा एक तुमच्याच ग्रुपचा एक माझ्या मामाचा मित्र आहे.
बर.
त्याला लावल तो फोन त्यांना, किरण मामा दाऊळ. Hello sir.
बोल रे, बोल बाळा, ऐकतोय मी.
त्यांना लावल तो. आमच्या शेतासाठी वाटच नाही सर. आमच्या अण्णाच्या नावावर जमीन आहे. आम्हाला वाटच जाऊ देत नाहीत. आम्हाला मारायसाठी प्रयत्न करतायत सर.
तुझं वय किती बाळा?
सर, माझं वय मी आता 11वीला सर.
बर.
माझं नाव नंदेश्वर आहे सर.
नंदेश्वर, पूर्ण नाव?
नंदेश्वर परशुराम बिरादार.
नंदेश्वर परशुराम बिराजदार.
बिरादार सर.
बिराजदार. शेती किती आहे?
सर, शेती अर्धा एकर आहे सर.
अर्धा एकर शेतीला जायला रस्ता देत नाही.
म्हणून सर, एकरभर आहे समजा, ते आमच्या अण्णाच्या नावावर आहे. Hello sir.
बोल बोल, ऐकतोय.
एकरभर समजा 2 एकर आहे ती आमच्या अण्णाचे 3 बहिणी आहेत हा. मग 3 बहिणी आहेत आणि ते आम्हाला अर्धा एकर शेत आहे, आम्हाला वाट देत नाही. आम्हाला तुझी कुटकी करतो, तुला तोडतो, तुला मारतो म्हणून आम्हाला हे करताय सर. पंचनामा झालेला आहे तर काहीही घेत नाहीत चार्ज.
बर, भाऊ किती तुम्ही?
सर, मी एकटाच मला आता बारकी बहीण आहे सर माझी.
किती वर्षाची?
सर, 2 वर्षाची.
बर, पोलीस कंप्लेंट वगैरे केला हो का?
सर, पोलीस कंप्लेंट वगैरे केला, काहीच हे होणार गेले. पप्पाला मम्मीला पहिलं मारायला ते सर वाटत पाहिजे. माझी बहीण पोटात असताना
बर.
मारेल ते सर आमच्या मम्मीला पप्पाला वाटत का बरं जाऊ चालूस म्हणून सर.
हे सगळं समोरचे लोक तुमचे भाऊकी आहेत का?
सर, आमच्या अण्णाचा सक्का भाऊ आहे सर.
अण्णाचा सक्का भाऊ म्हणजे?
आजोबाचा.
आजोबाचा सक्का भाऊ आहेत का? बर, म्हणजे भाऊ कितले लोक आहेत मग तुमचे?
आमचे सर आमच्या हां सर.
बर.
सर, आमच्या आम्हाला मला पत्ता लागला की आमचे किरण मामा आहेत, असं किरण मामा आहेत डाऊळचे, त्याने तुमच्या ह्याचे अध्यक्ष आहेत उदगीर तालुक्याचे.
मग त्यांच्याकडून पत्ता लागला, तुम्ही लावा म्हणलो. मला मग आता भी वाटलं लागलं उगं.
का बर?
तुम्हाला बोललं का मग त्यांच्या आता घरी कोणाला बोलायला तसं म्हणतात.
का बर?
मग गर्दा करतात सर, आम्हाला मारण्याचा प्रयत्न आहे. आमची रास पार वाटोळ होऊन गेली आहे सर.
अर्धा एकर शेतीमध्ये काय रास होते?
सर जुंधळा आणि सोयाबीनची बी झाली सर. सोयाबीनला देखील आम्हाला जाऊ दिली नाही सर. रास पार वाटोळ होऊन गेली. कुणी काही चार्ज घेण्या गेले सर.
बर.
सर कलेक्टरला 3 कलेक्टरला अर्ज देऊन ते आल्या तर
बर.
पहिला सर डिप्टीला गेले निलंग्याला आणि पुन्हा लातूरला गेले तर लातूरहून देखील काही हे झाले नाही सर.
बर.
सर कसं करावं?
गावातला सरपंच कोण आहे?
सर सतीश कासले.
सतीश कासले. त्याचा नंबर आहे का?
सर त्यांचा नंबर पप्पाकडे आहे सर. त्यांना बोलणं देखील काही झालं नाही सर. सर तहसीलदार गिरदावर ते संध्या आले ते त्यांनी काहीच म्हणा नाही सर. अगं हसत्यात हसलाल ते बोलाल ते आम्हाला तिथं शिवागाळ झाली त्यांच्यासमोर सर. आम्हाला अजून मारण्याचा प्रयत्न आमच्या पप्पाला देखील मारायला ते सर पहिलं. कसं करावं सर?
तुझे वडील आहे घरात का?
आहेत की.
वडिलाला बोलू शकतो का मी?
बोला की सर.
दे की मग वडिलाला.
गरजा करतात वाटलंय सर.
कशाबद्दल गरजा करते ती? उगाच करते ती?
कुणाला तर
कशाला करते ती? मोबाईल कोणाचा, तुझा आहे का वडिलाचा मोबाईल?
माझा आहे.
बर.
अण्णा बोला. बोला सर.
कोण आहे सर?
बोला हो.
बोलाय सांग.
बोला.
हॅलो,
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां हां
काय विषय आपलं शेतीचं?
हां, कोणता?
आपल्या शेतीला रस्ता जायला देत नाही म्हणतात, काय विषय?
काय हो का साहेब, सगळी रास राहिली आहे, चक रस्ताच नाही. आता आम्ही का करावं, का खावं, काहीच खायला काही नाही.
तेच तेच म्हणतोय, तुम्ही डेअरिंग करत नाही, तुमचा मुलगा तर डेअरिंग करतोय.
हां
यंग आता युवा पिढीचे पोरं काय थांबणार नाही. तसंच तुमचा मुलगा धडपड करून मला फोन यूट्यूबवरून नंबर काढून फोन केला. घाबरू नका, तुम्हाला मदत करतो मी.
हां
दुसरी एक गोष्ट ऐकून घ्या.
हां.
नाव काय दादा तुमचं?
बाबुराव बिरादार आहे हो का? अजिबात नाही माझ्या आता खायला काही नाही आता साहेब.
हो हो हो, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
का?
गावाचं नाव तुमच्या?
हां हां,
गावाचं नाव?
सैदपूर.
सय्यदपूर. बरं. गावाचा सरपंच कोण आहे?
हां, सरपंच ते कासले.
कासले. कासले काय मदत करत नाही का याच्यामध्ये?
त्याच्यात कुणीच ना साहेब, गावातलं कुणी असं बघाई ना, कुणी सांगाई ना, कुणी काहीच नाही. आणि त्याला दांड आहेत ना कर, दोन पोरं आहेत मारायला. पहिलं मारलं, मारता मारता माझं लेकरू वाचलं. तेव्हा बा सुनाला मारलं, गरोदर होती तर तिला मारलं. भयंकर आता भे वाटलं आता का करू म्हणून आता मी आता काहीच नाही, आता मला काहीच नाही, आता हे करू नये. आता आपल्याला काही भांडण होत नाही. आता मग आमचं तर वय झालंय, आता आम्हाला काही काठी घेऊन भांडणं होत नाही. आता उद्या लेकरा बाळाला त्रास होतोय म्हणून हे काही उगाच भेट शेताकडे गेलो आता.
तरी बी आता उगाच कंस आणलो हो का बडवून थोडे आता काय तर करावं म्हणून.
कधीचा विषय आहे चालू?
नाही आता सारखंच आहे हो का शेताकडे जायला असं पार असं माती अशी बनली असं पार खेटले, आता काय खाऊ सांगा.
ते कधीपासून चालू आहे?
हा
हे विषय कधीपासून चालू आहे?
आता काहीतरी हे गेल्या वर्षीपासून नाही, गेल्या वर्षी कसं कसं केलो जो गेल्या वर्षीपासूनच आहे जास्त करून येऊ दे नाही गेला. आता काय करावं, लोक म्हणाले आई राहते बाबा त्या दिवस कुणाचं बी आणि गडबड करू नका, घ्या कुठून तर म्हणले. आता होय बक्कल केलो, गेल्या वर्षी वाट बघितलो, आमदार त्यांना अजिबातच आम्हाला येऊ देना, जाऊ देना, कोणी बी जाऊ देना, इकडं देना, इकडून जाऊ देना, भाऊ जाऊ देना, तुमचा भाऊ जाऊ देना, आम्ही कसं जाऊ देऊ म्हणले, त्यांनी जाऊ देतो नाही.
बर.
आता येड झाला साहेब हो का, मी काय 2 दिवसात आता ही पाऊस पडणार आहे, आता नांगरू कसं, पेरू कसं, हे रास कसं करू काय हो का, ही काही मला सुधारणा आता चक्का मी तर आता बिघडून गेला, मला काहीच माझ्यात आता बोला वाटणार असं माणसात माझं मन नाही बघा. चक चक मी मारतोच म्हणून मी आता सांगितलं होता.
पोलीस स्टेशनला काही कंप्लेंट वगैरे?
पोलीस स्टेशनला केली मी, कुठे केली हो काय तिथं जाऊन लातूरला केलो, निलंग्याला केलो, तहसीलला केलो, 2-3 जागी केला. 6 तारखेला ते काय पत्र काढून दिले. 6 तारखेपासून ते वाट बघत बसला होता का आज उद्या आज उद्या म्हणून आता इतके दिवस ढकललं. आता काय करू, आता पर्याय नाही, आता माझ्या खायलाच काही नाही, करू काय मी, काय करू तेव्हा का आता हो काय कंस आणून हो काय हे केलं आता.
कंस आणला.
हां.
हा रात ना दिवस रडलेला वाऱ्यानं हो का बनमी भिजून चालले आता वाऱ्यानं.
एक मिनिट, एक मिनिट, काकूला फोन द्या तुमच्या.
हा
काकूला फोन द्या एक मिनिट, त्यांचं काय बोलणं वाटतं ऐकू येतं मध्ये.
हॅलो.
रडलेल्यात लेकरं बाळा साहेब बघा
हॅलो साहेब, कशाला राहू आता?
का राहून तर काय करते आता.
झालं काही जगात जगण्यात काही अर्थ नाही आमचा बघा.
हॅलो.
आम्हाला मरायची वेळ आली.
काय काकू तुमचं नाव काय?
कुणाचं?
तुमचं नाव?
माझं तिला बाबूराव बिराजदार आहे.
हां. बरं, हे किती वर्षापासून मॅटर चालू आहे?
वरीच झालं आम्हाला लय तंग केलंय बघा.
कोणीच मदत करणार का तुम्हाला?
कोणीच नाही आम्हाला बघा. आम्हाला या गावात कुणी नाही बघा आमचं,
बर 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 बर.
कुणी कुणी नाही बघा. दोन लेकरं घेऊन बसली मी, एक लेकरू माझ्या
तुमचे गावातले सरपंच, पोलीस पाटील ह्या विषयामध्ये लक्ष देत नाहीत का?
सांगायला तयार.
सर कोणी सांगायला येणार तर मला ऐकत नाहीत म्हणलेले तर.
बर बर.
सोयाबीनचे बनी मापून निघाले, ज्वारीचे बनी मापून निघाले सर.
मग हे समोरचे लोक कोण भाऊकी आहेत तुमचे का?
काय ना खायला भाऊ भाऊ आहे सर, ते वडिलाचा धाकला भाऊ आहे सर.
भाऊकी आहे का?
हा भाऊच आहे सख्खा.
तुमच्या वडिलाचा धाकला भाऊ.
हा, आमच्या वडिलाचा बाबूरावचा धाकला भाऊ, आमच्या वडिला.
मग असं काय करतोय? फॅमिली मॅटरमधला आहे ना विषय तुमचा?
फॅमिली मॅटरचा नाही सर, ते कसं आहे त्यांनी पहिल्यापासून शेत घेतल्यामुळं अडवल्यात. पहिले ह्यांच्या चुलत्याचं शेत घेतल्यात 48 गुंठी, पहिल्यापासून तिथूनच रस्ता होता सर शेताकडं. तर शेत गेल्यावरती पलीकडल्यावर शेत घेतल्यापासून आम्हाला अडवल्या. तर म्हणजे वडिलाच्या चुलत्याची जमीन घेतली, अडवले शेत, म्हणजे जाऊ देणं वाट बंद केली सर.
बरं बरं. मग तुमच्या गावातल्या सरपंचाचा नंबर आहे का?
नाही सर, सरपंचाचा सरपंच इथं राहत नाही, उदगीरला राहतात सर.
कुठे पण राहू द्या दादा, कुठे कुठे पण राहू द्या, तुमच्या गावचं सरपंचाचं कॉन्टॅक्ट पाहिजे, नाही तर पोलीस पाटलाचा तर कॉन्टॅक्ट असेल ना तुमच्याकडे?
हो सर. पोलीस पाटील बी गावात कोणी बी नाही साहेब. माणसाला सगळ्या म्हणलो असं करायला म्हणलं तर ती दांड आहे, आम्हाला ऐकत नाही म्हणले सगळे, काय करायचं?
समोरच्या व्यक्तीचं नाव काय?
हा,
समोरच्या व्यक्तीचं नाव काय?
गोवर्धन व्यंकटराव बिरादार.
आणखी दुसरे त्यांचं पोराचं नाव?
गोवर्धन संतोष गोवर्धन बिरादार, बालाजी गोवर्धन बिरादार. ते एकलाच सर, लहान लहान लेकरं आहेत आणि मला कंडिशन करायला असं बघा.
बर. म्हणजे तुमच्या लहान पोर आहेत म्हणून तुम्हाला त्रास द्यायलेत का आता?
हो सर, मला त्रास दिला सर.
ते बाई त्रास दिला साहेब.
मग काय ते गोडीत विषय, अर्धा एकरचं जमीन, फक्त अर्धा एकर जमीनचा विषय आहे, तुम्हाला जायला रस्ता नाही, मग गोडीत काय बोलून करू टाकायचं ना?
गोडीत नाही सर, काय बी नाही, त्यांच्या संग भांडणं नाही काही नाही. मी शेत घेतला विकत, का बायको गरोदर होती. आता गरोदर म्हणतर 10-15 दिवसांनी बाळातीन होणार होती, तर बाईला शेतात कडनं गेल्यानंतर असं वाटत म्हैस बांधल्यानंतर कडनं गेल्यावर बाईला पोटभर मारले बघा त्याने.
हां.
तेव्हापासून ह्याने आम्हाला अडवलेल्यात बघा साहेब, दावा दाखल करायला.
बर.
पोलीस केस केलो सगळं, तर ते पोलीसवाले आमचा अर्ज घ्यायला तयारी नाहीत पोलीसवाले, आणि आम्हाला धमक्या द्यायला चालू केले सर
बर.
पोलीसवाले सगळे. आणि का मिटवून घ्या, असं करा तसं करा. पोलीसवाल्यानं तडजोड पत्र लिहून का पोलीसवाल्यानं दिले, त्याच्यावर सही शिक्का द्या, पुन्हा आम्हाला असं होतंय होतंय म्हणलो सर, तर सही शिक्का देणार गेले काय बी नाही. का तडजोड पत्र तयार केलं, पंच तेन आले, माणसं तेन आले, सगळं झालेलं. तर आता येणं वाट देणार म्हणून अडवलं आले. अजून एवढं पोलीस स्टेशनमध्ये होऊन बी आम्हाला अडवलं आले सर.
बर.
हो सर.
बरं बरं, काय हरकत नाही.
हो सर.
तुम्ही आता तिथलं पोलीस पाटलाचा पण नंबर नाही म्हणता. पोलीस पाटलाचं नाव काय?
काही नाही.
पिंटू पिंटू आहे.
हा, पिराजी कांबळे.
हां,
पिराजी कांबळे.
मग तुम्ही गावात असता का गावाच्या बाहेर असता तुम्ही?
गावातच सर, मंदिरापाशी घरा, पिराजी कांबळे आहे त्याचं नाव सर.
मी काय म्हणतोय, मग पोलीस पाटलाचा पण नंबर ठेवावा लागेल, सरपंचाचा पण नंबर तुम्हाला ठेवावा लागेल ना?
सरपंचाला आहे का? सरपंचाला बी बोललो तर मग मी सांगून बघतो म्हणले. सरपंचाला बोललो अशाला असं बोलायला.
तुम्ही काय करा, सरपंचाचा नंबर देता का पोलीस पाटलाचा नंबर देता मला?
तर देतो सर, एक 10-15 मिनिटामध्ये देतो सरपंचाचा नंबर मी.
ठीक आहे, पटकन सरपंचाचा नंबर काढा.
हो सर.
तुमच्या गावा पातळीवर पहिले मिटून घेत असेल तर बरं, नाहीतर मला यावं लागेल तिकडे.
हो हो सर, हो सर,
पहिला सरपंचाचा नंबर काढा मला, लवकर फोन करा मला.
हो सर, हो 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 सर, हो सर.
ओके. बाळा, सरपंचाचा नंबर भेटला का?
भेटला सर, भेटला.
नाव काय त्यांचं सरपंचाचं?
सतीश कासले.
सांग नंबर.
83
काय म्हणतो?
83 83
हां, 83.
29
बर.
01
01.
13
हां.
90.
नाव काय ते? संतोष
सतीश कासले.
सतीश कासले आहे. अच्छा, आणि तुमच्या वडिलाचं नाव काय?
राम बिरादार.
राम बिराजदार म्हणल्यावर ओळखील का?
ओळखत्यात सर.
बिराजदार का बिरादार?
बिरादार, बिरादार.
मराठे
बिरादार का?
हा, बिरादार.
बर, बिरादार. काय म्हणलं वडिलाचं पूर्ण नाव?
राम परशुराम बिरादार.
परशुराम बाबूराव बिरादार.
परशुराम म्हणल्यावर ओळखते का राम म्हणल्यावर ओळखते?
दुकानदार आहेत तिथं आपलं किराणा म्हणल्यावर ओळखीतात.
राम म्हणल्यावर ओळखते का परशुराम म्हणल्यावर ओळखते?
राम म्हणल्यावर बी ओळखीतात. किराणा दुकानदार आहेत बघा मंदिरापासले.
राम बिरादार का?
हो.
आणि सतीश कासले.
हां,
नमस्कार सरपंच साहेब,
नमस्ते नमस्ते.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला की.
काय गावाकडे लक्ष देणं वाटते तुम्ही?
आहे की हो गावाकडे.
गावातले लोक आम्हाला इकडे कंप्लीट करायला येतं, छोटे छोटे मोठे मोठे गोष्टीवरती लोक गाव भांडणं चालू आहे. शेतीवाडी रस्ता नाही, शेतीवाडीला जायला रस्ता नाही म्हणतात, लोक रडायला लागली तर.
पैसे दिले नाही? पैसे दिले.
हॅलो,
हां सर, बोला.
आहे का टाईम तुम्हाला सरपंच साहेब बोलायला?
हो हो, आहे आहे, बोला सर.
मी सचिन भैया पवार बोलतोय, आणखी एकदा बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हो सर.
माहिती आहे ना तुम्हाला?
हो हो, माहिती आहे माहिती आहे.
ते गावातला तुमचा विषय आहे, राम बिरादार
हां हां हां. राम बिरादार कोणते?
मंदिरापाशी असलेले.
हां हां हां, राम हे बाबूराव.
राम बिरादार, परशुराम बिरादार त्यांचं नाव,
हां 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 हां.
कळालं का?
आहेत आहेत आहेत, दुकान आहे किराणा. हां,
त्यांचं काय, त्यांचे बायको रडायला लागले, लहान लहान मुलं आहेत ती. काय विषय तुमच्याकडून होत नसेल तर सांगा, आमच्या ग्रुपच्या माध्यमातून त्यांना तर सहकार्य करतो. तुमच्याकडे आल्यामुळे, तुमच्याकडे आल्यावर तुम्ही त्यांना हसून टाळून काढले म्हणे त्यांनी.
त्यांचं ते कोणते?
तुमच्याकडे हा विषय आलता म्हणे,
नाही, माझ्याकडं नाही.
सांगितले त्यांनी मला. तुमच्याकडे विषय दिला तो पण काय काय केलं नाही म्हणे, पोलीस पाटलाला पण सांगितले म्हणे.
नाही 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 नाही, कॉन्फरन्सवर घ्या की त्याला. मी तर चांगले संबंध आहेत आपले त्यांच्याकडचे.
बर बर, काय हरकत नाही.
ते तहसीलदारकडं होते त्यांचं.
बर.
ते तहसीलदार साहेब येतो म्हणले, एका दिवशी गेलो होतो तहसीलमध्ये, निघाला म्हणले, बसलो वाट बघत, त्यांनी सांगून ठेवले होते मला येऊ लागला म्हणून.
बर बर बर.
पुन्हा काय आलेच नाही. तर ते भावाचं वांदा आहे काहीतरी, जमिनीला वाट नाही त्यांच्या.
हो हो, फॅमिली मॅटर दिसतोय त्यांचं.
हां हां हां.
आणि यांच्या घरामध्ये दोनच लहान लहान आहेत, त्यांच्या घरामध्ये 4-5 जण आहे म्हणजे मोठे.
काय गरीब करून खाणारे माणसं आहेत ते, काय असलं भांडणं बिंडणाला काय जायचं
हां, ते जे ते का ते एक लेडीज पण रडत होती, चौघ पाच जण रडायला चालू केले ते मोबाईलमध्ये. तुमच्याकडून होत नसेल तर सांगा, आमच्या ग्रुपच्या माध्यमातून त्यांना करून देऊ तसे. आता तुम्ही गाव पातळीवर तुम्ही सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक वगैरे त्यांना मार्ग काढून द्यावा ना.
नाही. सहकार्य हो ना. हे तहसील अंडरमध्ये थोडं येतं आहे, त्याने तलाठी आणि आपले तहसीलदार साहेब आले तर विषयच मिटणार आहे त्यांचा.
तुम्ही गाव पातळीवर तुम्हाला भेटत नाही का?
नाही नाही, आपण बोलू शकतो, आपण तुम्ही आलो सहकार्य करू, कुणाच चुकला तर सांगू ते नाही, पण कायद्यानं जर त्यांना कायमची वाट द्यायची असली,
त्यांचं म्हणणं काय?
काय ते भावाचं तुझं इकडं जाऊ देत नाही, त्यांना म्हणतं इथून इकडं जाऊ देत नाही, तर थोडं विषय अवघड नाही, पण पूर्वीपासून चालत आलेलं आहे, पण ते आता काहीतरी मागच्या काळामध्ये काही वांदे झाल्यामुळं मुद्दाम जाऊ देना गेले असं म्हणते.
असं आहे का?
हां, असं अवघड नाही.
एका
आता भाऊ भावाला कोणाच्या तर जमिनीतून जावंच लागते की सर.
बरोबर बरोबर. माणूस जमिनी घेऊन काय जाणार नाही, सगळं पैसे, सोनं, दाणं, काय धन दौलत काही ते मोठी गोष्ट नाही.
काय काय घेऊन जायला नाही, पण
माणुसकी जपणं आणि एकमेकांना जपणं हे खूप मोठी गोष्ट आहे.
म्हणलो त्यांना बी इतके दिवस वडिलोपार्जित जमिनीला आता कोणाचा अलीकडं असेल कोणाचा पलीकडं आहे म्हणलं तर तेवढ्यापुरतं पाऊल वाट जाऊ दे म्हणते, कधी वाहन जाऊ देत नाही, असं आहे त्याला त्रास थोडा.
तुम्ही मार्ग काढा, त्यांना बोला, ते समोरच्या पार्टीवाल्यांना बोला, ते त्यांच्या घरामध्ये सगळं रडायला लागले, काय खायला प्यायला पूर्ण गेल्या वर्षी जर रास पण असंच गेले म्हणतात.
हां, अजून रास केलं नाही त्यांना साहेब, तसंच आहे.
हे किती चुकीचं आहे हो, बापरे.
करू नये आता, पण ते काय उगाच दंडेलशाही करू आहेत गावात.
मग सरपंच साहेब तुम्ही ह्या गोष्टीमध्ये लक्ष दिलं पाहिजे हो.
नाही, लक्ष दिलं तहसीलदार साहेबापुढे कल्पना दिला, त्यांना अर्ज दिला, पण ते काय आता डिपार्टमेंट हो काही इलेक्शनाचं आहे म्हणते, काय आचारसंहिताचं आहे म्हणते, काय काही त्यांनी जर आले
नाही, तुम्ही जर डिपार्टमेंटच्या लोकांना काय डिपार्टमेंटचा विषय काय त्यामध्ये?
नाही नाही, आता तहसील जमिनीच्या वाटाला हद्द कायम करायला तहसीलदार साहेब
तुम्ही काय करा, शेवटी गाव पातळीवर तुम्ही सरपंच आहात, त्याचा बेनिफिट तुम्ही घ्या, त्याचा बेनिफिट तुम्ही घ्या.
नाही बोलू शकतो आपण.
उद्याच्या इलेक्शनमध्ये येणाऱ्या इलेक्शन तुम्हाला फायदा असतो.
नाही नाही, बोललो मी त्यांना, पण असं आमने सामने बसवलं नाही तर
कसं असतं माहिती आहे का, तुम्ही पण तडक भडक घ्यायचं नाही, दोन्ही पार्टीवर सांगायचं बाबा झालं तर गेलं सोडून द्या म्हणायचं, काय माणूस घेऊन जाणार नाही म्हणायचं, गोडी ते विषय मिटून टाकायचं.
दिले का?
तुमच्या ऐकतील, तुम्ही गाव पातळीवर शेवटी सरपंच आहे तिथले.
नाही नाही, ऐकायला पाहिजे, पण थोडं त्यांनी येऊन जर हे केले तर आता ह्यांना दोघं असं वैयक्तिक बोललो मी, वेगळं, पण असं बैठक बसवलं नाही उगाच तुम्हाला खोटं.
बर बर. हां, मग त्यासाठीच काय करायचं, एकदा बैठक बसून काय करायचं, समोरची व्यक्ती जी आहे ना, मागचं काय झालं ते सोडून टाका.
हां हां हां.
हे रडायला ते लहान मुलगी, त्याची आई, ते त्याची बायको सगळं रडायला लागले.
नाही नाही, अवघड आहे, उगं करून खायची फॅमिली आहे सर, ते काही असं एवढं बोलायचं बी नाही तिथं.
शेती तर काय शेतीवाडी काय मोठी आहे का अर्धा एकरचा विषय ते?
अर्धा एकर थोडे थोडे भाऊ विषय येतं ते.
शेतीवाडी मोठी असली तर काहीतरी विषय मोठं
नाही नाही, मोठं काहीच नाही. मी तुम्हाला म्हणलो की आता उगं खोडी पण आहे ते, उगं थोडंसं कडानं पहिलं जसं जात होते तसं वाट सोड म्हणलं तर ते बी उगं माणसं घटलं की जा म्हणते आणि परत पुन्हा अडवते त्याला, असं करते.
संपलं. त्यासाठी काय करायचं, तुम्ही बघा आता लक्ष देऊन, नसेल तर मी येतो वाटल्यास, तुम्ही एकदा बघा त्यांना बसून बघा.
बरं बरं. हां, ते दोन्हीलाही आमने सामने केलो नाही, उगं तुम्हाला खोटं कसं सांगू.
हां, तुम्ही काय करा सरपंच साहेब, वेळ काढा तुम्ही, त्यांना दोन्ही पार्टीला एकदा समोर बसून काय ते विषय मिटवण्याचा प्रयत्न करा. नसेल तर सांगा, मी वेळ काढून येतो मग.
बरं
हां, एकदा तुम्ही बघा, तुम्ही आता तुम्ही वेळ काढून तुम्ही थोडंसं दोन्ही पार्टीला समोर समोर बसून ते मागचं सोडून द्या म्हणा.
बरं बरं.
1001% मानतील तुमची ती गोष्ट, कारण का शेवटी गाव पातळीवर सरपंचाचं ऐकायलाच पाहिजे त्यांनी.
नाही, ऐकायला पाहिजे, ऐकत ते असं समोर म्हणलं की त्याला कोण नको जायला म्हणलाले म्हणते आणि ते परत राम म्हणला ते मग.
नाही नाही, त्यांना एक अटी ठेवायचं, सोडून टाक बाबा मागचं, काय शेवटी काय आपण घेऊन जाणार नाही म्हणायचं, त्याच्या घराची परिस्थिती बघा म्हणायचं, आज काय येड्यासारखं करा म्हणायचं.
हां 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 हां. बोलतो बोलतो अजून एकदा तुमच्या.
एवढं काय, एवढं पण आटीपणा म्हणजे नसतं ना.
नसते नसते नसते, थोडा वेळ राहते, काही झालं बी जरी खालीवरी तर असं एवढं लई नाही.
बरोबर बरोबर. हे गोष्टी बाहेर गेले नाही गावातली गोष्ट काय वेगळंच इम्प्रेशनमेंट बॅड पडत असतो. गावातले सरपंच लोक काय काय काम करत नाही, काय पोलीस पाटील काय लक्ष देत नाही, कसं वाटेल लोकांना.
चालते चालते, एकदा बोलून घेतो सर मी.
चालेल. हॅलो बाळा,
हां बोला भैया.
तुझं वडील आहे का?
आहेत की, बोला हो का.
दे.
हां बोला सर.
सरपंचासोबत बोलणं झालं
हो सर.
तुम्हाला आणि तुमच्या ते काय भावकीला बोलले होते म्हणे, का समोर समोर बोलले नव्हते म्हणे.
नाही सर, आम्हाला नाही बोलायचं त्यांनी काही नाही, त्यांच्या त्यांनी बोलायलाच नाही सर आम्हाला तर.
काय करा आता, ऐकून घ्या.
हो सर.
आता त्यांनी समोरासमोर बसून तुमचं काय ते मार्ग मिटवणार आहे ते, समोर समोर बोलणार ते काय ते गोडीत तुम्ही भांडणं वगैरे करू नका.
हो सर.
त्यांनी भांडणं करतील तर तुम्ही शांत बसायचं, कारण का आपल्याला खायचं ते टाकून दिले लोक असेल. ऐकलो का?
हो सर.
तुमच्या मागं पुढं कोणी नाही ते, आणि तुमच्या मागं मी आहे, टेन्शन नका घेऊ.
हो. कोणत्या?
त्यांना बोललोय एकदा तुम्ही समोर समोर बसून मिटून घ्या म्हणलो. त्यांनी जर मिटून नाही घेतले तर मी येतो म्हणे.
हो हो सर.
ठीक आहे, बोललो सरपंचांना, करतील त्यांनी सहकार्य, दोन्ही पार्टीला बसून मार्ग मिटवण्याचा प्रयत्न करतील.
हो सर. हो सर.
असं भेटणार साहेब की पार कुठवर.
बाईला बोला सर.
हॅलो.
हॅलो.
हा बोललोय काकू मी ते पाटला सरपंचाला बोललोय मी, त्यांना मी दोन्ही पार्टीला समोर समोर बसून विषय मिटवतो म्हणले त्यांनी.
काय बी ऐकत नाही सर, तिने एकदा लास्टला असं बोललं बोललं का म्हणणार आमचं ऐकत नाही, म्हणलं आपण चाललं काय केलं.
नाही नाही नाही, ते आता समोर कधी तुम्हाला समोर समोर बसवले का नाही? आता त्यांनी समोर समोर बसून विषय मिटवतो म्हणलंय त्यांनी, टेन्शन नका घेऊ. त्यांनी नाही जर मिटवलं तर मी येतो म्हणे.
हां, ते आता ते सरपंच पहिलं सरपंच असंच म्हणला, पहिल्या सरपंचानं.
ठीक आहे.
हॅलो.
चालतं, नका टेन्शन घेऊ, ते मिटवतील त्यांनी. हां, नाही मिटवलं तर सांगा आम्हाला, पर्सनल नंबरवरून कॉल केला, ह्याच्यावर फोन करा तुम्ही, ठीक आहे?
हो. हो सर, हो.